पंतप्रधान जातात ते बिहारमध्ये जातात. आता सुद्धा मी येताना वाचलं की सप्टेंबरचा लाडक्या बहिणीचा हप्ता हा आज म्हणजे ऑक्टोबरमध्ये टाकलेला आहे, गेल्या महिन्याचा. निवडणुकीच्या वेळेला जवळपास तीन का चार महिन्याचे हप्ते एकत्र करून टाकले होते, होते की नव्हते? मग त्याच्यानंतर कापलं आणि त्याच्यात सुद्धा गडबड घोटाळा, मध्येच यांनी यांचे सगळे बापे घुसवले, मग त्याच्यात सुद्धा यांनी पैसे खाल्ले. आता गेल्या महिन्याचा आज देत आहेत. जे शिवभोजन आपण सुरू केलं होतं, कोणाकोणाच्या गावात शिवभोजन सुरू आहे अजून? दहा रुपयात मी दिलं होतं ना गोरगरिबांना. कोरोना काळात तर पाच रुपयांनी काही काळ तर मोफत दिलं होतं, बंद. एक रुपयामध्ये पीक विमा बंद. दादा एक मिनिट थांबा आता. एक रुपयामध्ये पीक विमा बंद. बरं, यांनी सुरू केलेला आनंदाचा शिधा येतोय, मग सगळं बंद करून टाकायचं. आणि पंतप्रधानांनी दोन हजार चौदा साली जे आश्वासन दिलं होतं, तुमच्यामध्ये इथे किती शेतकरी बसलेत आहेत ना? बरं, आता एवढ्या शेतकऱ्यांपैकी मला सांगायचं की खरोखर प्रामाणिकपणाने दोन हजार चौदा साली मोदीजींनी जी काही वचनं दिली होती की शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू, तुमच्यापैकी एका जरी शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं असेल तरी मी मानायला तयार आहे. मग चौदा सालापासून पंचवीस साल उजाडलं, शेतकऱ्याचं उत्पन्न तर दुप्पट होतच नाही, पण शेतकऱ्याचं नुकसान झालंय त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पैसे द्यायला तयार नाही. बिहारची निवडणूक जिंकायची आहे, सगळं अंगलट आलंय, कारण तिकडे मत चोरी पकडली गेली, आपल्याकडे सुद्धा पकडली गेली. मत चोर गद्दी छोड ती घोषणा दिल्यानंतर यांच्या बुडाशी आलं, बुडाला आग लागली, म्हणून कोणी प्रस्ताव न देता बिहारच्या जवळपास पंच्याहत्तर लाख महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पंतप्रधानांनी दहा दहा हजार रुपये देऊन टाकले. मग माझ्या महाराष्ट्राने काय घोडं मारले? मला बिहारला तुम्ही मदत देताय म्हणून पोटात दुखत नाहीये, पण पंतप्रधान तुम्ही भाजपचे नाही, पंतप्रधान तुम्ही देशाचे आहात. निवडणूक असो वा नसो, तुम्ही केवळ बिहार नाही संपूर्ण देशातल्या महिलांच्या खात्यामध्ये दहा दहा हजार रुपये का टाकत नाहीत? काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, आता काल परवापर्यंत मोहन भागवत म्हणाले अखंड भारत, अखंड भारत सोडा, त्या पीओके मध्ये कधी अकरा वर्ष झाली घुसताय, घुसतच नाही अजून. पण बाकीचा जो आपला हिंदुस्थान आहे त्या हिंदुस्थानमधल्या प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये पीएम केअर फंडातले दहा दहा हजार रुपये का टाकत नाही पंतप्रधान? माझा पंतप्रधानांना हा सवाल आहे. नाही, नुसतं ओरडून नाही चालणार. तुमचा आवाज आज ऐकला जात नाहीये. विरोधी पक्षनेता त्यांनी आज नेमतच नाहीये. का नेमत नाहीये? नाही संख्याबळ नाहीये, नाही तसा नियम नाहीये. मग नियम नसेल तर मला अंबादास, तुम्ही विरोधी पक्षनेते होते, तुम्ही विरोधी पक्षनेते होते, ओमदादा, कैलास सगळे तुम्ही, राहुल स्वामीजी तुम्ही सगळे आहात, संजय तुम्ही पण खासदार आहात. मला सांगा, विरोधी पक्षनेतेपद नेमण्यासाठी जर कायदा कानून नियम लागत असेल तर उपमुख्यमंत्री कसा नेमला जातो?
दोन दोन उपमुख्यमंत्री नेमता जे त्याच्या संविधानात नाहीये, नसलेली असंविधानिक पदं तुम्ही तिकडे नेमतायत. पहिलं त्यांना उपमुख्यमंत्री पदाचा दर्जा काढा. जर विरोधी पक्ष नेता आम्हाला देत नसाल तर दोन्ही उपमुख्यमंत्री साधे मंत्री म्हणून फिरले पाहिजेत. त्यांना उपमुख्यमंत्र्यांची मस्ती करता येणार नाही. आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री मानायला तयार नाही, हे आज मी जाहीर करतोय. आमचे उपमुख्यमंत्री कोणी नाही होऊ शकत नाही. काय विरोधी पक्ष नेता, अरे एवढं पाचवी तुमच्याकडे बहुमत आहे, केंद्राचं सरकार तुमच्याकडे पूर्ण वरद हस्त, हे एवढं मजबूत सरकार यापूर्वी आपल्या देशात क्वचित आलं असेल, तरी सुद्धा तुम्ही विरोधी पक्ष नेत्याला घाबरता, विरोधी पक्ष नेत्या विरोधी पक्षाला घाबरता. आम्हाला काही फरक पडत नाही की जोपर्यंत आमच्या मागे हा मायबाप जनतेचे आशीर्वाद आहे तोपर्यंत तुम्ही पद द्या नका देऊ, आम्हाला फरक पडत नाही. आम्ही तुमच्या वोखांनी बसायचं ते बसतोच आहोत. पण विरोधी पक्षाला एक जो अधिकार असतो, अधिकाऱ्याने तो बोलून घेऊ शकतो, विचारू शकतो, अरे पॅकेज जाहीर केलंय, काय केलंयस? तो विरोधी पक्षनेता पद तुम्ही द्यायला तयार नाही का? कारण संविधानात तशी तरतूद नाही. मग उपमुख्यमंत्री पदाची तरतूद तुम्ही मला दाखवा, नाही तर तुमचे दोन हाफ आहेत त्यांना हाफच राहू.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.